कलर चेंज झालेला आहे बघा, लालसर लालसर झालेला आहे. आता मी काढते.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
मंडळी,
आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe.
Recipe.
तर खूप जणांचा खूप जणांच्या अशा कमेंट्स येत होत्या काय येसूर दाखवा, येसूर दाखवला, येसूर दाखवा. येसूर दाखवून झालाय, पण आता म्हटलं ठीक आहे, येसूर आपण परत दाखवू म्हटलं. मम्मीला म्हटलं दाखवून झाला होता याच्या अगोदर, पण थोडा काही झालं असेल. पण आता ना म्हटलं मम्मीला म्हटलं तू एक सेपरेट तीच रेसिपी दाखव, जेणेकरून सगळ्यांना एक म्हणजे एक मदत पण होईल सगळ्यांना, एक नाही का पाहिजेच होतं का ही येसूर म्हणजे काय, कणी म्हणजे काय, आता त्याचा फरक पण मम्मी सांगेल.
हो
तर समजत नाहीये. येसूर एक दोन तीन कमेंट्स अशा होत्या का येसूर म्हणजे काय असतं, मग त्याचा उपयोग कोणत्या भाजीत होतो तेही मम्मी सांगणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आता मम्मी प्रमाण वगैरे सगळं सांगेल मम्मी व्यवस्थित.
हो
आणि मम्मीला तेच म्हटलं का आता तू आज खूप दिवसांनी आज रेसिपी दाखवतोय आम्ही, तर थोडंसं तब्येत नरम गरम, जरा मम्मीचा एवढा बर्थडे झाला तर असं आहे. तर चला बघू आपण.
चला मग बघा, पाच सात लोकांनी का जवळजवळ पन्नास साठ लोकांनी आम्हाला कमेंट केली का येसूर आम्हाला दाखवा, परत येसूर आपण याच्या आधी आम्ही येसूरची रेसिपी दाखवली होती. येसूर म्हणजे काय, खानदेश भागामध्ये आपण जी कणी बनवतो त्याला येसूर म्हणतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये इकडे आपल्या मराठी इकडच्या भाषेमध्ये कणी बोलतात. कणीचा अर्थ असा आहे की बघा, हे कणीसाठी काय काय लागतं ते साहित्य मी तुम्हाला सांगते. ही बाजरी एक वाटी घेतली, अर्धी वाटी मी तांदूळ घेतले, रेशनचे असले तरीही चालतील, रेग्युलर जे आपण खातो तेही चालतील. आणि हरभऱ्याची डाळ आहे म्हणजे चना डाळ आहे. आणि त्याला लागणारा जो मसाला आहे तो हा मी दाखवते. यात बघा मिरे, बडीशोप आणि जिरं, शहाजिरं हे सगळं मी एकत्र केले का एकत्र का केलं का माझा मसाला सगळा एकत्र झालेला आहे, त्याच्यामुळे हे मी पूर्ण असं एक वाटीभर घेतलेला आहे, छोटी वाटी. त्याच्यासाठी एक मी दाल हे घेतले, काय म्हणता याला, तर हा एक वेलदोडा आहे मोठा, आणि हे दगड दगड फुल आहे, ह्या लवंगा आहे, हे दालचिनी आहे आणि हे तेजपान आहे आणि हे शहाजिरा आहे. हा पूर्ण मसाला हा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. याला तेल न टाकता हा भाजायचा आहे, कारण जर तेल टाकलं तर येसूरला चिकटपणा येतो, जाळं येतं, जास्त दिवस टिकत नाही, त्याच्यामुळे याला आपण अजिबात तेल टाकायचं नसतं. तर चला मग मी आता हे भाजताना तुम्हाला दाखवते का कसे भाजतात ते. एवढं मी दाखवल्यानंतर तरी विचारतात, कमेंट करतात लोक का तांदूळ कोणता चालेल, कोणता तांदूळ कोणताही चालेल, आपण जो रेग्युलर खातो तोही चालेल, रेशनचा जो खातो तोही चालेल, आणि जास्त इंद्रायणी आहे ना इंद्रायणी पण चालेल, कारण हा रेशनच्या तांदळाने पण खूप छान रेसिपी हे होते, ही कणी होती इतकी छान होती. आणि ज्यावेळेस मी भाजी बनवेल ना हे टाकून, येसूर टाकून, मग तुम्हाला दाखवेल का याची टेस्ट कशी असते. मग गॅस गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे, थोडी नॉर्मलशी कढाई गरम झालेली आहे. तर मी आता स्टार्टिंगला बाजरी भाजते. एक वाटी मी बाजरी घेतलेली आहे.
आणि थोडा मंद गॅसवरच भाजायची असते बाजरी, कारण जळून जाते आणि करपून पण जाते, मग ती काही व्यवस्थित वाटत नाही. बाजरी पण कुठलीही चालेल, गावठी चालेल, आपली साधी चालेल. आता या बाजरीमध्ये पण दोन तीन प्रकारच्या बाजऱ्या असतात, हलकी बारीक. तर आम्ही खा घेतानाच गावठी बाजरी घेतो, कारण आम्हाला नेहमी खायला पण लागते ना, त्याच्यामुळे आम्ही गावठीच बाजरी घेतो. तर बघा हिचा कलर चेंज झालेला आहे, छान लालसर भाजायची, थोडीशी कच्ची नाही ठेवायची आणि जास्त हे पण नाही ठेवायचे, तर नॉर्मल पैकी भाजायचे मस्त बारीक गॅसवर. कारण आपण ज्यावेळेस ही कणी भाजीमध्ये टाकतो त्यावेळेस तिला काही आपण शिजवत वगैरे नाही. जे गरम पाणी असतं नाही तर जी उकळती भाजी असते त्यातला रस्सा काढून दोन चम्मच तीन चम्मच जसं आपले परिवार असेल, जेव्हा जेवढे लोक असतात त्या हिशोबाने आपण त्या चम्मचप्रमाणे ते टाकावं लागतं आणि ती गरम पाण्यात भिज विरघळून मग उकळत्या भाजी टाकायची असते. ते पण मी तुम्हाला दाखवेल की कशी करतात. मी मी उसळ करणारच आहे काळ्या रश्याची, त्यात कशी ही टाकतात कणी ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. कलर चेंज झालेला आहे बघा, लालसर लालसर झालेला आहे. आता मी काढते आणि फुटण्याचा पण आवाज येतो, असे लाया वगैरे फुटतात ना ज्वारीच्या, तर ती बाजरीची पण लाया फुटतात बघा, लायासारखं फुटलेलं आहे बघा, व्हाईट व्हाईट दिसतंय.
हम्म. हम्म.
आता मी तांदूळ बघ, आता मी तांदूळ टाकते. एक वाटी बाजरी घेतली तर अर्धी वाटी तांदूळ घ्यायचे असतात. तांदूळ भाजते, आधी टाकले होते तांदळाचं पण बघा कसा कलर चेंज झालेला आहे, व्हाईट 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 दिसत असताना असे फुटलेले फुटलेले दिसतात.
बारीक गॅसवर.
खूप छान भाजी लागते या कणीची. तुम्ही कधी पण माझी रेसिपी बघा ही याची आणि ट्राय करा. भाजीला जास्त भाजी असली दहा लोकांची तर तीन चम्मच टाकायचे, चार पाच जणांची असली तर एक दीड चम्मच टाकायचा. जसा अंदाजे आपल्याला मसाला टाकतो आणि जर पातळ भाजी दिसली तर त्याच्याकरता हे एक दीड चम्मच टाकावं लागते. तर आम्ही कमी मेंबर असल्यामुळे आम्ही एकच चम्मच टाकतो, तरी पण टाकतोच. मसाला कमी टाकतो पण येसूर आधी टाकतो, कारण यांनी टेस्ट खूप छान असते. आणि ह्या हा जो मसाला आहे अख्खा, या मसाल्यामुळे त्याची छान टेस्ट येते. हे आपले तांदूळ भाजून झालेले, इतके छान झालेले, असं वाटतं लगेच दळावा, एकदम मस्त असे खुसखुशीत भाजले गेले. तर हे एकत्रच टाकले ना तरी चालेल, कारण आधी बाजरी भाजलेली होती आणि त्यात मी तांदूळ भाजून टाकले.
आता मी चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ टाकते. हरभऱ्याच्या डाळीने पण घट्टपणा येतो. आपण कधी कधी म्हणतो नाही बा डाळी लावायच्या, डाळीचं पीठ लावायचं, चण्याची डाळ लावायची. तर ज्यावेळेस आपण अख्खा मसाला करतो, अख्ख्या मिरच्या, अख्खा मसाला जो असतो तो भाजून घेतो, कांदा भाजून घेतो आणि पाट्यावर दळतो, त्यावेळेस लोक काय करतात, ही डाळ घेतात, तव्यावर भाजतात तेल टाकून आणि ती भाजीमध्ये टाकतात. कोणी कोणी डाळ्या पण टाकतात. एक दिवशी मी तुम्हाला याची पण रेसिपी दाखवेन का डाळ्या भाजून कशी भाजी तयार होते मसाल्याची आणि चण्याची डाळ टाकून कशी होते भाजी. तर हे बारीकच गॅसवर मी भाजते आहे चण्याची डाळ. सुशिक्षित भाषेत चण्याची डाळ म्हणतात, अशा गावठी भाषेमध्ये हरभऱ्याची डाळ म्हणतात. तर मी दोन्ही प्रकारच्या भाषा तुम्हाला बोलून दाखवते. वाढदिवसामुळे खूप आम्ही दमलेलो आहे आणि पाहुणे खूप होते घरातले, गावाकडचे खूप पाहुणे आलेले होते, तीस चाळीस जण आलेले होते. एवढे घरामध्ये मावत नव्हते. बाजूचा एक रूम घेतलेला होता त्यांच्यासाठी सेपरेट. का जेवण केलं का तिथे तुम्ही झोपायला जा जा. पोरं फोन खूप होते. तर माझी तब्येत थोडी नरम गरम होतेच, कारण बीपी शुगर असल्यामुळे मला शुगर वाढून जाते, बीपी वाढून जातो, त्याच्यामुळे मला चेहरा पण थोडासा तुम्हाला नर्वस वाटत असेल तर तुम्ही असं काही विचारू नका, मावशी तुम्ही खूप नाराज दिसता. बरोबर. थोडा वेळ लागतो डाळ भाजण्यासाठी. बघा याचा कलर चेंज झालेला आहे, खूप खरपूस मस्त भाजलेली आहे. आता मी काढून घेते. तर आता जो अख्खा मसाला आपण काढलेला आहे तो भाजायचा आहे आपल्याला. यात तेल टाकायचं नाही, तेल टाकल्याने ना चिकटपणा होतो, जाळं येतं मसाल्याला या कणीला, त्याच्यामुळे अजिबात तेल टाकायचं नाही, कोरडाच भाजायचा आहे हा. तेज पाण्याने आपण लास्टला भाजू. कढाई गरम असल्यामुळे पटकन भाजले जाईल, कारण याच्यात खसखस आहे तर फार तडतड तडतड करते.
आता हे टाकते मी त्यात तेजपान, जायफळ, म्हणजे जायपत्री बोलतात त्याला. हा एक वेलदोडा आहे मोठा आणि दालचिनी. हा खूप छान भाजलेला आहे. आता मी हा काढून घेते. काय काय भाजलेलं, बाजरी भाजली, तांदूळ भाजले, चण्याची डाळ भाजली आणि हा अख्खा मसाला हा भाजला. तर हा पूर्ण मसाला एकत्र करायचा आणि गार होऊ द्यायचा. गार झाल्यानंतरच हा दळता येईल, कारण जर गरम गरम दळला ना तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना तो चिकट चिकट होतो आणि गोळे तयार होतात त्याचे. त्याच्याकरता हा मसाला गार होऊ द्यायचा. बघा सगळं एकत्र केलंय मी आणि दळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते ना. आता हे मी दळायला निशाला लावते, माझ्याकडनं जास्त वेळ उभं राहिलं जात नाही, तर हे मी निशाला दळायला लावते. गार झाल्यानंतरच दळावं लागेल हे.
A few moments later.
तर आता हे गार झालंय, मी दळून घेते. मम्मीला विचारलं मी बारीक दळायचं, याच्या अगोदर पण आम्ही दाखवलं होता, पण आता परत तुम्ही बघून घ्या. अजून जाड आहे, हे बघा थोडं दिसते, डाळ वगैरे दिसते अजून. हे बघा. तर परत मी फिरवून घेते. तर आता बारीक झालंय बघा, आता बारीक झालंय बघा व्यवस्थित, डाळ वगैरे पण दिसत नाहीये. असंच ठेवायचं आपल्याला, बघा तुम्ही, हे बघा मीडियम ठेवायचं, जास्त बारीक म्हणजे बारीक तर करायचंच आहे पण एवढा ठेवायचा आहे. तर दुसरा आहे ते पण दळून घेते मी, काढून घेते. दळून घेतलं तर हे दुसरं परत एकदा फिरवून दळून घेते. हे पण बारीक झालंय पण एकदा परत दळून घेते बा, छान झालंय.
माझं दळून झालंय, एवढा झाला आपला मस्तपैकी. आणि आता थोडासा गार झाला काही मी भरून ठेवते. चल मम्मी येसूर तयार आहे. तर मी आता मम्मीला म्हटलं तेच तू बघून घे व्यवस्थित दळला आहे का नाही.
हो, खूप छान लागला निशाणी. आणि थोडंसं एकदम जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं थोडं जाडसर ठेवलं ना तर थोडा स्वाद येतो भाजीला आणि दिस खायला पण छान वाटते ती. तर बघा निशाणी पूर्ण येसूर दळलेला आहे. त्याला येसूर पण म्हणतात खानदेश भागामध्ये. आणि मी दोन वेळा सांगितलं तुम्हाला का खानदेशमध्ये येसूर म्हणतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये याला कणी बोलतात. तर ही ज्यावेळेस मी भाजी करेल त्यावेळेस पण तुम्हाला बनवून दाखवेल. आणि बघा हा,
त्या दिवशी तू चवळीच्या दाण्यांची भाजी दाखवली, त्यात पण मम्मीने टाकलं होता.
हो त्यात पण मी टाकलं होतं. आणि जो आधीचा मी बनवला होता तो आता संपला. आणि मी याच्या आधी तुम्हाला रेसिपी याची दाखवली होती, पण कमेंट भरपूर आल्या का आम्हाला येसूर दाखवा, येसूर म्हणजे काय असतं. तर मी परत हा रिपीट करून तुम्हाला हा दाखवलेला आहे हा व्हिडिओ.
हम्म.
तर हा आता दळलेला आहे सगळे येसूर. आता हा गार झाल्यानंतर मी याला डब्यात भरले आणि डब्यात भरल्यानंतर हा फ्रीजमध्ये ठेवू, कारण हे जास्त आपण यू रोज यूज करणारी भाजी रेसिपी हे नाही आहे. तर हे आपण रोज काही यूज करू शकत नाही. जेव्हा काळ्या मसाल्याची भाज्या म्हणा, आमटी म्हणा, भज्याची, डुबकोड्याची भाजी म्हणा, पाटोळ्याची भाजी तर आपण टाकू शकत नाही, मिसळ म्हणावा, आम्ही उसळ म्हणतो, काही मिसळ म्हणतो, आणि अनेक प्रकारच्या काळ्या मसाल्याच्या भाज्या ज्या असतात त्याच्यासाठी ही टाकतात. जर सहा सात जणांची भाजी असली तर दोन चम्मच टाकायची, दोन तीन जणांची असली तर काही टाकू शकत नाही, पण कोणी चवीसाठी अर्धा चम्मच एक चम्मच टाकू शकतो. आणि ज्यावेळेस भाजी उकळते त्यावेळेस जी वरची तरी येते त्यातलं जे मधलं गढूळासारखं असं दिसतं बिना तेलाचं ते काढायचं एक वाटीवर, त्यात एक चम्मच दोन चम्मच जे बी आपल्या हिशोबाने लागेल ते कालवायचं आणि उकळत्या ह्याच्यामध्ये ते ओतायचं. त्याच्यामुळे पूर्ण ती कणी शिजून जाते आणि खूप छान टेस्ट येते आणि भाजी पण खूप सुंदर लागते. तर तुम्ही नक्की करून बघा. मला असे कमेंट करतात काकू आम्हाला तुम्ही दिसत नाही, मावशी तुम्हाला दिसत नाही, तर मला माझी किती आठवण काढतात तुम्ही. दोन तीन जर दोन दिवस जरी मला तुम्ही दिस मी दिसली नाही तुम्हाला तरी माझी खूप आठवण काढतात, मला खूप प्रतिसाद देतात तुम्ही. आणि मी द किती दमलेले असो तरी तुमचे जे बोलण्याचे बोलणं मी ऐकते कमेंटमध्ये, तर मला अजून उत्साह येतो का मला किती प्रतिसाद देता आणि माझ्याविषयी तुम्हाला किती प्रेम आहे, तर माझा तो सगळा आळसपणा निघून जातो आणि मला एक नवीन प्रकारचा उत्साह येतो आणि मी परत रेसिपी नवीन काढ नवीन दाखवण्यासाठी हुरूप येतो मला आणि मग मी ते तुम्हाला दाखवत असते.
कमेंट.
तर मला असाच प्रतिसाद तुम्ही देत जा, मी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दाखवत जाईल. माझं जरी वय झालं तरी मी कधीच हे विसरणार नाही का मी तुम्हाला रेसिपी दाखवणार नाही. मला तो तो हुरूप येईल तो तो मी तुम्हाला रेसिपी दाखवत जाईल.
आणि मम्मीला छान एक वाटतं नाही का, का आपले एक जबाबदारी आपल्यावर, आपल्याला नाही कोणतरी कमेंट्स केल्या आहे एवढ्या का नाही आपण रेसिपी दाखवली पाहिजे म्हणून मम्मी पण नाही का तो आळस असो नाही चल निशा आपलं दाखवायचं आहे. आणि जास्त करून आता पुढे असं आम्ही रेसिपी दाखवू, काय ना काय आहे आपलं ते छोटे छोटे विषय काय असतात ते दाखवू, काही रेसिपी दाखवू. तर तर येसूर फायनली आमची रेसिपी दाखवून झालेली आहे. याच्या अगोदर पण दाखवली होती, तेव्हा दोन रेसिपी दाखवल्या होत्या, म्हणजे कदाचित सगळ्यांना लक्षात येत नाही, मी तरी सांगितलं तर तुम्ही ब्लॉग बघा आधीचे, त्यात आहे येसूरची रेसिपी. पण ठीक आहे जाऊ द्या, काही नाही, आम्हाला आनंदच आहे तुम्ही जे कमेंट्स करतात, मग त्याच्यानंतर आम्हालाही ऊर येतो दाखवायला. नाही जर जाऊ दे मम्मी म्हटलं परत रिपीट होईल, पण सगळ्यांना आता प्रॉपर बघायला मिळेल का म्हणजे जे मम्मीने प्रमाण सा प्रमाण सांगितलं, कशी डाळ घ्यायची, बाजरी घ्यायची, तांदूळ वगैरे अख्खा मसाला कसा घ्यायचा, तर आता मम्मी प्रॉपर सांगितलंय आणि सगळ्यांनी नक्की करून बघा.
हो.
येसूर हा मस काळ्या जे जेव्हा आमट्या भाजी होते आमटी तर तेव्हाच यूज करतात तसं मम्मी सांगितलंच आहे. तर उद्या मम्मी छान अशी अजून एक रेसिपी घेऊन येईलच, त्यात कसा यूज करायचा येसूर तेही दाखवेल.
ते मी सांगणार तुम्हाला.
आणि हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.